नमस्कार, आपण पाहत आहात अमरावती सिटी न्यूज. मित्रांनो, अमरावती स्थानिक चैतन्य कॉलनी येथे नव्याने सुरू होत असलेले देशी दारूचे दुकान सुरू होऊ नये यासाठी नागरिकांनी रुद्रावतार धारण केले. नागरिकांच्या रुद्रावतारापुढे झुकलेल्या प्रशासनाने शनिवारी सायंकाळी आमदार रवी राणा यांच्या उपस्थितीत त्या दुकानाचे शेड बांधकामावर बुलडोझर फिरवला. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील मानोरा येथील देशी दारूचे दुकान चैतन्य कॉलनी परिसरातील आदिवासी मुलांच्या वसतिगृहाजवळ स्थानांतरित करण्याची प्रक्रिया सुरू होती, परंतु त्या स्थानिक नागरिकांचा प्रचंड विरोध होता. शनिवारी सायंकाळी सदर दुकानाचे बांधकाम रोखण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने एकत्रित झाले. यावेळी घटनास्थळी पोहोचलेल्या आमदार रवी राणा यांनी नागरिकांच्या बाजूने भूमिका घेत महानगरपालिका प्रशासनासह दारूबंदी विभाग व मंत्रालयीन अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप करीत महानगरपालिका उपअभियंता नितीन बोबडे, अतिक्रमण विभागाचे श्याम चौरे, चैतन्य काळे, कनिष्ठ अभियंता केतन महाले यांना घटनास्थळी पाचारण करून सदर दुकानाच्या शेडवर बुलडोझर फिरवून घेतला. ही कार्यवाही बघण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या आमदार रवी राणा यांच्या प्रतिक्रिया.
अमरावतीमध्ये अमरावती शहराच्या मध्यभागी एक मानोरा वाशिम या जिल्ह्यातून देशीची दारूची दुकान मंत्रालयातून त्यांनी स्थलांतर करून आणली. ज्या ठिकाणी आमच्या हजारो महिला, बाजूला आदिवासी हॉस्टेल आहे, मंदिर आहे, हॉस्पिटल आहे, असं असतानाही सगळ्या नियमाला धाब्यावर ठेवून मंत्रालयावरून परमिशन आणून वाशिमची दुक-, देशी दारूची दुकान हे चैतन्य कॉलनी या परिसरामध्ये स्थलांतर करणं यासाठी संपूर्ण नागरिकांनी निषेध केला. आज अतिक्रमण विभागाची मी कारवाई करायला लावली, ती पूर्ण दुकान तोडली. या ठिकाणी या दुकानदारांना सांगणं आहे, जर मंत्रालयामध्ये पैसे खाऊन जर कुठल्या जिल्ह्यातून दारू दुकान इथे स्थलांतर होत असेल तर त्या मंत्र्यालाही मी सबक शिकवील आणि जो दारूचं दुकान स्थलांतर करेल पैसे ख-, पैसे खिलवून त्या दुकानदारालाही मी ठीक करील. इथे त्याला चेतावणी दिलेली आहे आणि हे दारूचं दुकान इथे उघडणार नाही, त्याच्यावर कडक आम्ही कारवाई केली.